सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पीडब्ल्यूडी जव्हार कार्यालयात तब्बल एकशे अकरा कोटी त्रेसष्ट लाख रुपयांची सुरक्षा अनामत रक्कम बँकेतून काढण्याचा मोठा डाव अखेर बँक कर्मचाऱ्यांच्या जागरूकतेमुळे फसला आहे. ओवी कन्स्ट्रक्शन या ठेकेदाराच्या नावाने रक्कम हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सुरू असताना बँकेला संशय आला आणि तातडीने चौकशी केली असता हा कथित घोटाळा उघडकीस आला. स्टेट बँक ऑफ इंडिया जव्हार शाखेत हा चेक जमा झाला होता. मात्र इतक्या प्रचंड रकमेसाठी डिमांड ड्राफ्ट काढण्याचा प्रयत्न होत असल्याचे पाहून बँक कर्मचाऱ्यांना संशय आला. त्यांनी तत्काळ सार्वजनिक बांधकाम विभागाशी संपर्क साधून पडताळणी केली. चौकशीअंती पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांनी असा चेक दिल्याचे नाकारले आणि कोणताही डीडी काढू नये असे स्पष्ट निर्देश दिल्यानंतर बँकेने तातडीने व्यवहार थांबवला. या प्रकरणातील मुख्य आरोपी म्हणून ओवी कन्स्ट्रक्शन संचालक आणि जिजाऊ संघटनेचे नेते तसेच विक्रमगड नगरपंचायतीचे माजी नगराध्यक्ष निलेश पिंका पडवळे यांना पालघर पोलिसांनी ठाणे येथून अटक केली आहे. कथित घोटाळ्याने राज्यभर खळबळ उडवली असताना या प्रकरणाला आता राजकीय वळण मिळाले आहे. अटक झालेल्या मुख्य आरोपी निलेश पिंका पडवळे हा शिवसेना शिंदे गटाचे उपनेते निलेश सांबरे यांचा सख्खा मेव्हणा असल्याचे समोर आले आहे. या उघडीनंतर राजकीय वर्तुळात प्रचंड चर्चा रंगली असून आरोप प्रत्यारोपांचे वारे सुरू झाले आहेत. या संपूर्ण प्रकरणात पीडब्ल्यूडी मधील काही अधिकारी आणि कर्मचारी ठेकेदारांसोबत संगमत करून सरकारला कोट्यवधी रुपयांचा तोटा पोहोचवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा संपूर्ण प्रकरण पीडब्ल्यूडी मधील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचाही सहभागाचा संशय व्यक्त केला जात आहे. ठेकेदारांसोबत संगमत करून शासनाला कोट्यवधी रुपयांचा फटका बसण्याची तयारी चालू होती असा गंभीर आरोप पुढे आला आहे. या धक्कादायक प्रकरणाने पीडब्ल्यूडी तसेच ठेकेदारांच्या व्यवहारांवर मोठे प्रश्नचिन्ह उभे केले आहे. पोलिसांकडून पुढील चौकशी वेगाने सुरू असून आणखी काही जणांवर कारवाई होण्याची शक्यता आहे.
जव्हार सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार यांच्या अधिकाऱ्यांकडून अ, फिर्याद मिळाली की अ, स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा जव्हार येथे काही दिवसांपूर्वी अ, बनावट कागदपत्र, बनावट चेक यांच्याद्वारे एकशे अकरा कोटी त्रेसष्ट लाख अडतीस हजार आठशे दहा रुपयेचा अपहार करण्याचा एक प्रयत्न अ, करण्यात आला. तर त्या प्रयत्नाच्या त्यांच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या फिर्यादीवरून काल जव्हार पोलीस स्टेशन येथे अ, बनावट कागदपत्रे अ, बनावट कागदपत्रांद्वारे फसवणुकीच्या प्रयत्नाचा एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये अ, सध्या दोन आरोपींविरुद्ध फिर्याद मिळालेली आहे. त्यामध्ये मुख्य आरोपी निलेश पडवळे यांना अटक करण्यात आलेली आणि पुढील तपास P I Mutadak Jawhar police station हे करत आहेत.
अ, सर, हा पैसा काढून अ, निवडणुकांच्या याच्यामध्ये वापरण्याची शक्यता होती, असा तपास दृष्टिकोन केला जाईल का?
अ, सध्या आपण तपास त्याच्यामध्ये सुरू आहे. अ, अजून तपासात तसं काही निष्पन्न झालेलं नाही किंवा अ, त्याबद्दल तपास अ, ग- म्हणजे फिर्यादीमध्ये जे काही मेन्शन आहे त्याप्रमाणे तपास सुरू आहे आपला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.